आठ आठ दहा दहा सभा तुम्ही एक प्रचाराच्या घेतायत. आजचा काय शेड्यूल आहे, काय सांगा?
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराकरता आज मी भंडारा जिल्ह्यात पवनी, साकोली, तुमसर आणि भंडारा आणि आज कामठी विधानसभेत येरखेडा अशा प्रचार दौऱ्याला जाणार आहे. महायुतीला, भाजपाला अत्यंत अतुकूल अत्यंत अनुकूल वातावरण आहे. अनुकूल वातावरणाच्या वा, वातावरणाच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेची अपेक्षा अशा आहे की डबल इंजिन सरकारच, मोदीचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकारच या महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करू शकतं आणि डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून माध्यमातूनच नागरी विकास होऊ शकतो हा जनतेचा विश्वास आहे. आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकावन्न टक्के मतं महायुतीला, भाजपाला मिळतील आणि या निवडणुकीतून दोन तृतीयांश बहुमत हे भाजपा महायुतीला मिळेल अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे.
मुंबईतल्या मराठी माणसांसाठी ही निवडणूक शेवटची असेल असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मतदान करताना सावध राहून मतदान करा अशी भूमिका राज ठाकरे.
इमोशनल मतं घेण्याचा प्रयत्न आहे, इमोशनल वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं कुठलीही निवडणूक शेवटची नसतं, प्रत्येक निवडणुकीचं वेगवेगळं महत्त्व असतं. या निवडणुकीचं महत्त्व काय मुंबईमध्ये, तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं महत्त्व आहे मुंबईचं शहर, मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय लेवलचं डेव्हलपमेंट करणे. दोन हजार एकोणतीसचं मुंबई, दोन हजार पस्तीसचं मुंबई आणि दोन हजार सत्तेचाळीसचं मुंबई कसं असेल याचा जो याचा जो व्हिजन आराखडा, विकसित मुंबईचा आराखडा माननीय देवेंद्र फडणवीसजींनी तयार केला, त्या विकसित मुंबईच्या आराखड्याला मतं मिळणार आहे. आणि त्यामुळं इमोशनल आता मतं मिळणार नाही, त्या ठिकाणी जात पंथ धर्माचं राजकारण करून मतं मिळणार नाही, तर विकसित मुंबईकरता मतं मिळतील असं मला वाटतं.
अं, मुंबईमध्ये महा मुंबई मुंबई
हो, काही मंत्र्यांकडनं किंवा काही पदाधिकाऱ्यांकडनं अप्रत्यक्षपणे मतदारांना धमकवलं जातं की तुम्ही मतदानात निधी मिळणार नाही. या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही सूचना दिल्या जाईल का?
नाही, अजित दादाचे जे मंत्री आहेत, ते अर्थमंत्री आहेत, त्यांच्या मंत्र्यांकडून असं अं, सूर येत आहे सगळ्या मंत्र्यांकडून की मतं नाही दिले तर निधी मिळणार नाही म्हणून.
निधीचे निर्णय अजितदादा, एकनाथजी आणि मुख्यमंत्री मिळून करतात. शेवटी एक आणि एक पैसा हा जेव्हा विकासाकरता जातो तेव्हा त्या पैसा वाटप करताना आमचे तीनही नेते बसतात आणि त्यामुळं मला वाटतं त्यांनी जे विधान केलं आहे ते कुठल्या कारणाने केलं माहिती नाही, पण महायुतीमध्ये मात्र कुठलाही जो विकास निधी असतो त्याचं समन्वयाने वाटप होतं. शेवटी मुख्यमंत्री या विषयाला अंतिम करतात आणि मला वाटतं की निवडणुकीच्या प्रचारात एखादा विषय ते बोलले असतील, पण महायुती म्हणून मी सांगेल देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा तिघेही बसूनच कुठल्या निधीचा निर्णय करतात.
काल हर्षवर्धन सपकाळ यांनी फडणवीस.
बावनकुळे साहेब, आपण
मोठी टीका केलेली आहे. कुठेतरी काँग्रेस नेत्यांच्या भाषणांचा स्तर आता घसरत चाललाय.
जेव्हा पराजय दिसतो आहे, काँग्रेसला पराजय दिसतो आहे आणि विजय खेचून आणण्याचा कुठलाही अजेंडा नाही, तेव्हा विफल मानसिकतेतून, निकृ त्या ठिकाणी विकृत मानसिकतेतून हर्षवर्धन सपकाळ आणि देवेंद्र फडणवीसजीवर टीका केली. देवेंद्र फडणवीसजीवर जी टीका केली आहे, यापूर्वी त्यांना महाराष्ट्रात अनुभव आले आहे की जेव्हा जेव्हा देवेंद्रजीला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, देवेंद्रजीवर व्यक्तिगत टीका करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राने काँग्रेसला हरवला आहे.